Good morning friends, आज आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हस्तांदोलन. चला तर मग सुरू करूया. येथे काय म्हटलं आहे, एका टेनिस स्पर्धेतील 6 खेळाडूंनी एक एकदा सामना खेळल्यास एकूण किती सामने होतील? तर मग बघा, मी तुम्हाला पहिले समजून सांगते. सपोज that 4 खेळाडू आहे, A B C D. यातला एक खेळाडूंनी काय केलं, आपण डीला इकडे लिहू. यांनी काय केलं, प्रत्येकाशी एक एकदा सामना खेळला. डीने A C B C C C, म्हणजे इथून एकूण सामने किती होतील, 3. मग पुन्हा यातला जो सी खेळाडू आहे त्यांनी काय केलं, ए आणि बी सोबत सामने खेळले, म्हणजे इथं एकूण किती सामने झाले, 2. मग एनी बी सी सामना खेळला, म्हणजे इथं सामने किती होतील, 1. म्हणजे 3 आणि 2 5 आणि 1 6. एकूण सामने किती होतील, 6. जर 4 खेळाडू असेल तर, म्हणजे ए बी सी डी असे खेळाडू आहे, त्यांनी प्रत्येकाशी, म्हणजे इथं प्रत्येकाने प्रत्येकाशी एक एकदा सामना खेळला. आता इथे एकूण खेळाडू किती आहे, 6. आता इथे याचं सूत्र दिलं आहे, इथे सूत्र दिलं आहे. आपण आता सूत्रानुसार जाऊया. सूत्र आहे n n minus 1 upon 2. N म्हणजे काय, एकूण संख्या. चला तर मग बघूया, एन किती आहे, 6. एन मायनस 1 म्हणजे 6 मायनस 1 म्हणजे किती, 5 अपॉन 2, म्हणजे बेक बे बे त्रिक 6, म्हणजे 5 त्रिक 15. एकूण सामने किती होतील, 15. तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता मी इथे थोडा दुसऱ्या प्रकारचं गणित घेतलं आहे. हे दिसतं वेगळं पण आहे त्याच टाईपचं. बघा तर मग, एकसारखी दिसणारी सात, एकसारखी दिसणारी पण सारखी नसलेली एकूण किती, 7 कुलपे व त्याच्या 7 चाब्या आहेत. तर आपले नसीब प्रतिकूल आहे असे समजून ती कुलुपे व त्याच्या चाब्या याचा योग्य जोड्या लावण्यासाठी कमीत कमी किती प्रयत्न करावे लागतील. बघा, त्याच प्रकारचं हे सुद्धा गणित आहे. तुमच्यासाठी विशेष म्हणून मला दिसलं तर घेऊन आली आहे. बघा, आता सपोज that हे 4 कुलपं आहे आणि त्याच्या 4 चाब्या आहे, आपण धरल्या, त्या 4 चाब्या प्रत्येकाला लावल्या, म्हणजे एक एक का होईल, जसा इथे डी बाद झाला तसंच का होईल, एक त्यातलं कुलूप का होईल, कमी होईल. बघा तर मग इथे काय करू, आता आपण आपल्या सूत्रानुसार जाऊया. एकूण कुलपे किती आहे, 7 म्हणजे 7 मायनस 1 म्हणजे किती होईल, उरले किती, 6, म्हणजे त्याला आपण 2, बेक बे बे त्रिक 6 21. म्हणजे किती आपल्याला प्रयत्न करावे लागतील, एकूण 21 प्रयत्न करावे लागतील, तेव्हा त्या जे कुलप आहे त्या 7 चाब्या त्या 7 कुलपांना लागेल. चला तर मग आपण पुढे पाहूया. एका खेळात प्रत्येक खेळाडूंनी प्रत्येक खेळाडूशी एक एकदाच हस्तांदोलन केल्यास 21 हस्तांदोलने होतील, तर एकूण खेळाडूंची संख्या किती? आता इथे काय विचारलं आहे, इथे आपल्याला एकूण सामने, इथे आपण काय केलं आहे, एकूण सामने काढले आहेत. आता इथे काय सांगितलं, आता एकूण हस्तांदोलने आपल्याला माहिती आहे. आता आपल्याला खेळाडू म्हणजे त्या खेळाडूंची संख्या काढायची आहे, म्हणजे इथे थोडा उलट झालंय. चला तर मग बघूया. याची मेथड अशी आहे, 21 गुणिला 2 किती होतात, 42. मग या 42 नंतरची येणारी वर्गसंख्या बघायची आहे, नंतरची वर्ग संख्या. मग 42 नंतर येणारी वर्गसंख्या किती आहे, 49. 7चा स्क्वेअर किती आहे, 49. मग ते किती आहे, 49. म्हणजे एकूण खेळाडू किती आहे, 7. सपोज that आता आपल्या या इथे ऑप्शन जर असते 8, 9, 7 आणि 10, आपण हे डायरेक्ट ऑप्शन वरून सुद्धा काढू शकलो असतो. ते कसं मी तुम्हाला सांगते. बघा, आता आपल्या सूत्रानुसार आपल्याला माहित आहे की काय करायचं आहे. मग इथे काय केलं असतं आपण, गुणाला 7 केलं असतं, म्हणजे अगोदरची संख्या घेतो ना अपॉन 2, म्हणजे इथं बे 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 चौक 8, 7 चौक 28. आता आहे का इथे एकूण हस्तांदोलन 28? नाही. मग आता आपण डायरेक्ट आपल्या उत्तरावर बघू. 7 7 गुणिला 6 अपॉन 2 म्हणजे इथे आले असते 7 त्रिक 21. बघा आहे, आपण डायरेक्ट हे तेव्हाच्या तेव्हा आपल्या ऑप्शनवरून सुद्धा याचं उत्तर काढू शकतो, कारण की आपण पेपरमध्ये जातो तेव्हा आपण एवढ्या छोट्या गणितासाठी वेळ नाही देऊ शकत, तर आपण डायरेक्ट ऑप्शनमधून सुद्धा त्याचं काय करू शकतो, उत्तर काढू शकतो. बघा, तसंच पुढचं गणित आहे एक. एका कार्यक्रमात 20 व्यक्तींनी एकमेकाशी हस्तांदोलन केली, परंतु त्यातील एका व्यक्तीने कुणाशी हस्तांदोलन केले नाही, तर त्या ठिकाणी किती हस्तांदोलन झाली? पेपरमध्ये आपण गेल्यानंतर आपण खूप घाबरलेलो असतो, कधी कधी क्वेश्चन पूर्णपणे वाचत नाही, तेव्हा आपण काय करतो, 20 गुणिला 19 अपॉन 2, तेव्हा आपलं काय होतं, उत्तर चुकतं. त्यामुळे जेव्हा तुम्ही पेपरमध्ये जाता तेव्हा तुम्ही प्रत्येक क्वेश्चन हा काळजीपूर्वक वाचला पाहिजे. ठीक आहे, त्यामुळेच मी अशा प्रकारचे गणित तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करते. ठीक आहे, तर मग चला बघूया याचं उत्तर. इथे काय म्हटलं, त्या 20 व्यक्तीतील एका व्यक्तीने कोणाशी हस्तांदोलन केले नाही, म्हणजे तिथे व्यक्ती किती, किती व्यक्ती, 19, 19 व्यक्तींनी हस्तांदोलन केले. मग आपलं सूत्र काय, 19 n-1 म्हणजे किती, 18 अपॉन 2, म्हणजे इथे किती आहे, बे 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 9 18, म्हणजे इथं 19 9 171, म्हणजे इथं उत्तर किती येईल? 171. आणि असंच आपण हे सुद्धा काय करू शकतो, ऑप्शनमधून काढू शकतो. फक्त तुम्ही जेव्हा जाता तेव्हा तुम्ही शांत आणि रिलॅक्स माइंडने असे गणित सोडवणे आवश्यक असतात. हा आपल्या या पार्टचा सगळ्यात सोपा एक पार्ट होता जो मी तुमच्यासाठी घेऊन आली होती. बघा, जर तुम्हाला या गणितला काही जर काही असेल जे तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही प्लीज मला कमेंट्स करू शकता, सांगू शकता. आणि तुम्हाला एखादं गणित पाठवायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही मला पाठवू शकता जर समजलं नसेल तर. Thank you. Please माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि वॉच करा.